हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिवादन करून महायुतीच्या या बैठकीला उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शेठ भोईर, शिवसेनेचे आमचे संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील, RPIचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, राहुल डाळिंबकर, संभाजी जगताप, संदेश पाटील, हिरामनजी गायकवाड, वसंतराव भोईर, राजेश भगत, भाई गायकर, दीपकजी बेहरे, सुरेखाताई शितोळे, नीलमताई चोरगे, अशोकराव ओसवाल, व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सगळे घटक पक्षाचे नेते, समोर असलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्रो, मावळ लोकसभा मतदारसंघातून 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाच्या संसदेमध्ये मला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल कर्जत खालापूर मतदारसंघातील मतदारांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. आपण दिलेली संधी ही देशाच्या आणि आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आगामी कालावधीमध्ये नक्कीच कामी येईल. मावळ लोकसभा मतदारसंघातून हा माझा तिसऱ्यांदा विजय तुम्ही सगळ्यांनी केला, त्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कार्यकर्त्यांची मेहनत, त्यांचा परिश्रम, निवडणुकीच्या कालावधीमध्ये अहोरात्र घेतलेली मेहनत आणि या माध्यमातून या मतदारसंघातून मला तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये काम करण्याची संधी दिली. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDA सरकारमध्ये पुन्हा एकदा विकासात्मक काम करण्याच्या संदर्भामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये मला काम करता येईल. राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या परिश्रमातून shivsena ची वाटचाल चालू असताना या मतदारसंघातून काम करण्याची आणि उमेदवार म्हणून पुन्हा एकदा तुमच्यासमोर येण्याची जी संधी मला दिली ते माननीय शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा यांचं समस्वी आभार व्यक्त करतो. खरं तर निवडणुकीच्या माध्यमातून वसंत शेठ मला पण खूप काही शिकता आलं. माझा पाठीमागून वळून पाहण्याचा स्वभाव नाही. तू चाल गड्या तुला भीती कुणाची, त्यामुळे मी मागं वळून पाहत नाही, मी पुढची दिशा ठरवणारा कार्यकर्ता आहे. कदाचित तुम्हाला या ठिकाणी असणाऱ्या बऱ्याच जणांना माझा परिचय असेल, परिचय नसेल त्यांना सांगतो, मला पण राजकारणामध्ये 30 वर्ष झालेली आहे आणि मी पण खूप निवडणुका पाहिलेल्या आहे. माझ्या स्वतःच्याही निवडणुका पाहिल्या आणि इतरांच्याही निवडणुका पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर तालुक्यामध्ये थोडी स्थित्यंतर वेगळी होती, काही परिस्थितीने वेगळी घडत होती आणि त्याची कल्पना मी महेंद्र शेठला सातत्यानं देत होतो. महेंद्र शेठ मला सांगत होते की आप्पा तुमचं लीड एवढं राहील. मी महेंद्र शेठला सांगत होतो, महेंद्र शेठ तेवढं नाही राहणार, आपण थोडं मागे राहू. आणि मला अंदाज होता, पण मी निवडून येणार हा मला अंदाज होता. मी तुम्हाला सांगतो, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात पिंपरी चिंचवडपासून झाली आणि कार्यकर्ता म्हणून झाली. जवळपास 89च्या दशकामध्ये मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये कार्यकर्ता म्हणून माझ्या कामाला सुरुवात केली. मी 92मध्ये पहिली शाळा काढली माझी स्वतःची. 93मध्ये मी पतसंस्था काढली, ती पतसंस्था माझी 150 कोटीवरती आता. आणि मी 97ला नगरसेवक झालो. मी कार्यकर्ता हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे.
आणि या मतदारसंघामध्ये काम करत असताना गेल्या 10 वर्षामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये काम प्रामाणिकपणे केलं. मी छाती ठोकपणे सांगतो, पत्रकार मित्रांच्या समोर सांगतो, देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेवढे खासदार झाले या मतदारसंघामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेवढे खासदार झाले त्या खासदारापैकी सर्वाधिक निधी आणि सर्वाधिक कामं श्रीरंग बारणेंनी या मतदारसंघामध्ये केले. कुणी जर मला प्रश्न विचारला की काय कामं केलं तर मी माझ्याकडे बुकलेट आहे, तुम्हाला मी बुकलेट देईन. कर्जत, पनवेल कर्जत रेल्वेचा प्रश्न मी मार्गी लावला आहे, रेल्वेचं काम चालू आहे आता. नेरळच्या रेल्वे स्टेशनाचा प्रश्न कुणी मार्गी लागला, माथेरानच्या रेल्वेचा प्रश्न कुणी मार्गी लावला, अंडरपास होतात जवळपास 4 या मतदारसंघामध्ये कुणी मार्गी लावले. आणि या मार्गावरती काही स्टॉप गाड्यांना जलद गतीच्या जर राहिले असतील राहुलजी तर सगळीच कामं होतील अशातला भाग नाही. तुम्ही जरी उद्या खासदार झाला तरी तो संघर्ष तुम्हाला करावा लागतो. कोरोनाच्या कालावधीमध्ये आमचे या ठिकाणी बसलेले आहेत, सातत्यानं मला सांगतात रेल्वे संघटनेच्या माध्यमातून की या मतदारसंघामध्ये रेल्वेचे फास्ट जितके स्टॉप वाढवता येईल तेवढे स्टॉप वाढवण्याच्या संदर्भामध्ये मी माझे ते दावित्व आहे. कार्यकर्ता म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या आहेत, ज्या ज्या प्रवासी संघटनेच्या माध्यमातून आपण सांगता त्याच्या बाबतीमध्ये ती पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी, मी नाकारत नाही. एखादं काम राहिलं असेल तर ते मी जाहीरपणे सांगतो की हे काम माझ्याकडून राहिलेलं आहे. परंतु करोनाच्या कालावधीमध्ये देशभरातले, केवळ मावळ लोकसभा मतदारसंघातले नाही, देशभरातले सगळे स्टॉप हे कमी करण्याचं काम केलेलं आहे. अपघात होऊ नये म्हणून मेंटेनन्सचा कालावधी वाढवला गेला आणि त्याच्यातून काही स्टॉप कमी केले आणि फास्ट गतीने ट्रेन चालावं हा रेल्वे विभागाचा, रेल्वे बोर्डाचा काही निर्णय होता. परंतु मी सातत्यानं रेल्वे मंत्र्यांकडे मागणी करतोय, ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत, अधुऱ्या आहेत, आता तर काही उद्या निवडणूक नाही माझी, त्यामुळे हे आश्वासन नाही तुम्हाला, हे कर्तृत्वानं मी सांगतो काम आहे माझं, ते मी करणार आहे. जे जे प्रश्न आहे ते मार्गी लावण्याचं काम आपल्याला करायचं. या ठिकाणी काम करत असताना माननीय नितीनजी गडकरींच्या माध्यमातून सर्वाधिक रस्त्याचं जाळं निर्माण करण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं आणि ते नाकारता येणार नाही. ज्या नितीनजी गडकरींनी या देशामध्ये मी सांगतो सर्वाधिक काम करणारा मंत्री म्हणून नितीनजी गडकरी यांच्याकडे पाहिलं जातं.
जेवढी धार्मिक स्थळ आहे की ज्या ठिकाणी रस्ते नव्हते, मार्ग नव्हते, त्या ठिकाणी रस्ते करण्याचं काम केलेलं आहे. या देशाच्या आर्थिक व्यवस्थेला पेट्रोल, डिझेल, वेळ याची बचत व्हावी म्हणजे चांगले रस्ते देण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने आणि नितीनजी गडकरींनी केलेलं आहे. आणि त्या नितीनजी गडकरींचा लीड होता नागपूरचा मागच्या 2019च्या निवडणुकीला 5.5 लाख, आता तो लीड आला 1 लाख काहीतरी 27 हजारावरती. म्हणजे विकासाची ही निवडणूक नव्हती, ही निवडणूक नकारात्मक गोष्टीच्या बाबतीमध्ये होते. ही निवडणूक नकारात्मक गोष्टीच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचवण्यामध्ये विरोधी पक्ष हा सक्सेस झाला. विकास फक्त बाजूला राहिला, टीकात्मक आणि नकारात्मक ह्या गोष्टी पुढे जाऊन या देशामधली ही निवडणूक झालेली. आणि म्हणून काही प्रमाणामध्ये जर एखादा पक्ष काम करत असताना देशामध्ये सर्वाधिक चांगलं काम केलं त्या पक्षाने, आणि तो जर पक्ष म्हटला की माझ्या पक्षाच्या NDA पक्षाच्या 400 जागा येतील, तर त्याला एक नकारात्मक जोड देण्याचं काम विरोधी पक्षाकडून केलं. गणपतीने दूध पिलं नाही, मी कधी मानत नाही गणपतीने दूध पिलं, पण समाजाने पाजण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने या गोष्टीला आता संविधान बदलणार, या देशाची घटना बदलणार, संविधान बदलणार, अशा प्रकारचा नूर, अशा प्रकारच्या गोष्टी समाजामध्ये पेरण्याचं काम केलं आणि तो जातीचा किडा लोकांच्या डोक्यामध्ये घालण्याचं काम विरोधी पक्षाच्या माध्यमातून केलं. ह्या देशाच्या दृष्टिकोनातून घातक आहे हे तुम्हाला सांगतो. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून त्याचं भांडवल करण्याचं काम विरोधी पक्षाच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये केलं गेलं. ज्या मोदी साहेबांनी वाराणसीचा विकास केला, ज्या वाराणसीला आपण पाहतो काशीला अनेक जण जातात, या अगोदरची काशी मी देखील गेलेलो आहे, बोळाबोळातून असं जावं लागत होतं, आज तुम्ही जाऊन पहा, त्याचा विकास केला. त्या मोदी साहेबांचा लीड देखील 1.5 लाखावर येऊन बसला. म्हणजे तुम्हाला विकास नको, विकासात्मक कामं करू नको. महेंद्र शेठ थोरवेंनी या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतो, जेवढे आमदार झाले या अगोदरचे, या मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून जेवढे आमदार झाले तेवढे कोणी कामं केली नसतील, तेवढा कोणी निधी आणला नसेल, तेवढा निधी महेंद्र शेठ थोरवेंनी आणला. आणि तुम्ही नाकारता येणार नाही या गोष्टी तुम्हाला. परंतु तुम्हाला विकास नको, विकासात्मक कामं नको, नकारात्मक गोष्टी माणसाच्या लवकर डोक्यामध्ये बसतात आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून या निवडणुकीमध्ये जातीचं भांडवल करण्याचं काम विरोधी पक्षाच्या माध्यमातून केलं गेलं आणि त्याच्यामध्ये ते सक्सेस झाले. मग संविधानाचा विषय असेल, अल्पसंख्यांच्या बाबतीमध्ये ज्या अल्पसंख्याकच्या मतदारांनी कधी मतदान केलं नाही तो दुबईवरून मतदान करायला आला.
दुबईवरून मी तुम्हाला सांगतो, माझ्या मतदारसंघामध्ये मी जिथनं राजकारणाची सुरुवात केली पिंपरी चिंचवड शहरामध्ये, मी ज्या थेरगावच्या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलं जवळपास 20 वर्ष, तिथल्या काही मुस्लिम धर्मियाच्या लोकांना मी बोलवलं, ते म्हणले नाही आप्पा आम्ही तुम्हालाच मत टाकतोय, आम्ही तुम्हालाच मत देणार. आणि शेवटच्या 3 दिवस आम्हाला येऊन सांगितलं समाज आता बिघडलेला आहे आणि समाजाच्या डोक्यामध्ये एक वेगळं चित्र निर्माण झालंय, आप्पा सॉरी म्हणले, तुम्हाला विरोध नाही, आमचा विरोध मोदीजींना आहे, त्यामुळं आम्ही हात जोडून सांगतो तुम्हाला मतदान करणार नाही. मोदीजींनी या देशामध्ये सर्व जाती धर्माला एकत्रपणे घेऊन एक विकासात्मक काम केलेलं आहे, पण जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काँग्रेस या पक्षाने सुरुवात केली आणि त्यांच्या सहयोगी पक्षाने त्यांना साथ देऊन या निवडणुकीमध्ये समाजामध्ये विष पेरण्याचं काम प्रामुख्यानं झालं गेलं. आणि विघातक शक्ती देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जातीय दंगे झालेले नाहीत. मी तुम्हाला सांगतो, ज्या जम्मू काश्मीरला आपल्याला जाता येत नव्हतं, सर्वसामान्य माणूस जात नव्हता, त्या जम्मू काश्मीरला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आज देखील जाता येतं. ते मोदी सरकारची NDAची कृपा हे देखील आपण मानावं लागेल. 370 कलम रद्द केलं, त्याचं एकमेव कारण देशामध्ये आतंकवाद कमी करण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. आणि या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो, निवडणुका येतात, निवडणुका जातात. या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गजांना आपलं आयुष्य ज्यांनी समाजासाठी वाहिलं, अहोरात्र समाजासाठी काम केलं, अनेकांना या निवडणुकीमध्ये घरी बसावं लागलं, ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. केवळ आपल्या मतदारसंघामध्ये मतदान किंवा लीड कमी झालं हे सोडा तुम्ही, मी निवडून येणार होतो, मला माझ्या पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांवरती विश्वास होता, मला तिथं 90,000चं लीड मिळालं. मी सांग 90,000चं, माझा अपेक्षा होती 1,40,000पर्यंत तिथं लीड मिळेल, तिथे मी 40-50 हजारांनी मागे राहिलो. परंतु मला खात्री होती की या निवडणुकीमध्ये माझा पराभव होणार नाही, कारण माझी नाळ हे सर्वसामान्य माणसाशी जोडलेली आहे. मला या कर्जत खालापूरच्या निवडणुकीच्या दरम्यान अनेक जण सांगत होते, मी ज्याचा उल्लेख केला विकास कामाचा, विकास कामामध्ये बोलत होते, जो उमेदवार या ठिकाणी दिला होता उबाठाच्या माध्यमातून, त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तो तर 2-3 महिनेच तुम्हाला भेटला, मी तर 10 वर्ष भेटत होतो. सांगत होतं भेटले नाही, मी तर 10 वर्ष भेटतो तुम्हाला, तो तो 2 महिन्यात कसा भेटू लागला? तो उमेदवार जिथं नगरसेवक होता, त्याची मिसेस जिथं नगरसेवक होती, त्या पिंपरीच्या वार्डाचं फक्त सांगतो मी तुम्हाला पत्रकारांना, त्या वार्डामध्ये 24 लीड मला आहे.
बाकी पिंपरी विधानसभेला मला 16,000चं लीड आहे. तो ज्या विधानसभेत येतो, मी चिंचवड विधानसभामध्ये येतो, मला 75,000चं लीड आहे. परंतु जिथं जे काम करतात तिथेही लोक मागं राहिली नाही. परंतु तुम्ही कसे मागे राहिला, तुम्हाला तो 5 वर्षात तो उमेदवार दिसणार पण नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही भेटायचा प्रयत्न करा, भेटणार पण नाही, ही वस्तू तुम्हाला सांगतो. आम्ही कामातून मोठे झालो, आपण कर्तृत्वातून मोठे झालो, समाजामध्ये जाऊन मोठे झालो. आयुष्याचे 12 तास आम्ही समाजासाठी रोज देतो. मी आता सगळ्यांना सांगितलं की मला इथून एक निघून पिंपरी चिंचवडचा एक कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम करून 9:55चं फ्लाईट मला पुण्यावरून धरायचं आहे आणि मला दिल्लीला जायचं अधिवेशन आहे. आणि उद्या सकाळी आमच्या shivsena च्या पक्षाच्या माध्यमातून माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांना आम्हाला भेटायचं आहे आणि म्हणून मला ते रात्री तिथं पोचायचं आहे. मी महेंद्र शेठला सांगितलं की मी 4 वाजता बरोबर येतो. काल राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे पालखीच्या दरम्यान काल आळंदीला होते. आळंदीहून मी त्यांना खरं तर देहूच्या प्रस्थानाला ते येणार होतं, पण राज्याचे बजेट असल्यामुळं ते येऊ शकले नाही. आणि मला त्यांनी सकाळी फोन केला की मी आळंदीच्या प्रस्थानाला येतोय. काल आळंदीच्या प्रस्थानाला राज्याचा मुख्यमंत्री, पहिला मुख्यमंत्री की जो वारीनिमित्त प्रस्थानाला 2-2.5 तास त्या आळंदीच्या माऊलीच्या मंदिरामध्ये थांबले. पहिले मुख्यमंत्री ज्यांनी तुकोबाच्या पालखी रथाचं सारथ्य केलं, पहिला मुख्यमंत्री पालखीमध्ये बसून सारथ्य करायला लावलं. मी साहेबांना म्हणलो, आपण केवळ घोषणा नाही, साहेबांनी विधिमंडळामध्ये महामंडळ स्थापन केलं वारकऱ्यांचं, त्याची घोषणा विधिमंडळात केली आणि ते 2 वाजता पुण्यामध्ये आले. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये समाजामध्ये राहून समाजाला न्याय देणारा मुख्यमंत्री खरं तर आपल्याला मिळालेला आहे. एक चांगली टीम माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी साहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये एक चांगली टीम काम करते. महिलांसाठी अनेक योजना आपल्याला राबवलेल्या आहेत त्यांनी, त्याच्या घोषणा देखील केलेल्या आहेत आणि अनेक कार्यकर्त्याला बळ देणारा, न्याय देणारा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आपण पाहतो राज्यामध्ये एक खमकं सरकार आहे, चांगलं सरकार आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली NDAचं 5 वर्ष टिकणारं सरकार आलेलं आहे. त्यामुळे विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांना 5 वर्ष भोंगा लावून ओरडण्यासाठी पूर्ण संधी 5 वर्ष मिळणार आहे केंद्रामध्ये. आणि या सगळ्या परिस्थितीतून जात असताना मी तुम्हाला सांगतो, पुढचे 5 वर्ष तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही हक्काने मला कधी सांगा. मी तर जवळपास 99% फोन स्वतः उचलतो, मी एकच नंबर वापरतो. मी भेटलो नाही किंवा आलो नाही आणि तुम्ही माझ्याबरोबर चला. एक माणूस वसंत शेठ, मी तुम्हाला सांगतो, कुणी सुद्धा 2 दिवस माझ्याबरोबर टिकायचं, 2 दिवस माझ्याबरोबर राहायचं मतदारसंघातल्या दौऱ्यामध्ये मधला संघ. आणि तो जर म्हणला की तिसऱ्या दिवशी आप्पा मी तुमच्याबरोबर येतो, तर म्हणून ते हरल मी तुम्हाला. सकाळी मी घराच्या बाहेर पडलो तेव्हापासून तर रात्री 12-1 वाजता काय सोडून त्यावेळेस तू तुम्हाला सोडून देतो. 2 दिवस राहायचं, मग तुम्हाला खासदार काय काम करतो ते कळेल तुम्हाला. शेवट आम्ही कामातून मोठे झालोय, कर्तृत्वाच्या स्वतःच्या बळावरती. आमचा कोणी दादा बाबा आमदार खासदार नव्हता, आम्ही स्वतःच्या कर्तृत्वाने इथपर्यंत पोहोचलेलो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. मी नम्रपणे सांगतो, तुम्ही सगळ्यांनी दिलेलं मत, ज्यांनी दिलं नसेल त्यांची प्रेरणा आम्हाला मिळाली. मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी मत दिलं नसेल त्यांची प्रेरणा मिळाली. ती प्रेरणा एवढ्यासाठी की काम करायला तो उत्साह मिळाला की बाबांनो तुम्ही आम्हाला सांगितलं, आमच्याबरोबर राहिला, आमच्याबरोबर राहून आम्हाला सांगितलं की तुम्ही बरोबर आहे. आणि आमच्या आता जास्त बोलणं चुकीचं ठरेल, परंतु मी एकमेव होतो. मतदान झाल्यानंतर मी स्वतः पत्रकारांना त्या बातम्या मी स्वतः सांगितलेला एकमेव होतो. मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, समोर जर आले तरी चुकीचं काही बोलणार नाही. आपल्याला आगामी पुढच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून जायचं आहे. या मतदारसंघामध्ये कामाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावरती महेंद्र शेठ थोरवे या भागामध्ये चांगलं काम करतात, आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशा प्रकारचं तुम्हाला आव्हान करतो. आपल्याला एक चांगलं काम पुढे घेऊन जायचं आहे. नकारात्मक गोष्टीला थारा द्यायचा नाही, नकारात्मक गोष्टीने काही होत नाही, साध्य होत नाही. तुम्हाला सांगतो, आपल्याला आपल्या परिसरातला, आपल्या गावातला, आपल्या भागातला विकास करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं काम उभं करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण एकत्रपणे या. शेवट मनातला जो नकारात्मक बाजू आहे ती सारण्याचं बाजूला सारण्याचं काम आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये करायचं आहे. आपण सगळेजण जाणकार आहात, अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. लोकसभेला आपण काय केलं याहीपेक्षा मी तर जाहीरपणे सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जे 14.5 लाख मतदार झाले त्या 14.5 लाख मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकला, म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये केलं. नकारात्मक गोष्टींनी शेवट कुणी मतदान केलं असेल, एखादा पक्ष म्हणून त्याला मतदान करायचं असतं, त्याला माझी बाजू समजती, चांगला उमेदवार म्हणून त्याला समजतं, परंतु मला त्याला त्या पक्षाला मतदान करायचं आहे. परंतु आज मी सर्वांचा या मावळ लोकसभा मतदारसंघातल्या असलेल्या तमाम मतदाराचा, जे 25 लाख मतदार आहे त्या मतदाराचा प्रतिनिधित्व करणार आहे. तर माझ्या मनामध्ये ज्यांनी मतदान दिलं नाही, ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं, नकारात्मक गोष्टी माझ्या मनामध्ये कुठल्याही नाही, पण विकासाच्या बाबतीमध्ये कुणी आड येत असेल त्याला त्याच पद्धतीने उत्तर देण्याचं देखील मी काम करणार. आपल्याला चांगलं काम पुढे घेऊन जायचं. केवळ टीकात्मक बोलून आपण टीकात्मक काही गोष्टी पेरण्याचं काम करत असाल तर आपण त्या सोडून द्या.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करण्याची संधी खरं तर मला मिळाली. देशामधलं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असताना देखील या वातावरणामध्ये पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून माझ्या लोकसभेच्या अभिनंदन सभापतीच्या अभिनंदन प्रस्तावामध्ये मी देखील सांगितलं, बाळासाहेब ठाकरेंचा खरा विचार पुढे नेण्याचं कुणी काम करत असेल तर एकनाथजी शिंदे साहेब हे काम करतात आणि त्यांच्या विचाराने आम्ही सगळेजण काम करतोय आणि हेच काम भविष्यामध्ये आपल्याला उपयोगी ठरणार आहे. आपल्याला सामाजिक हित जोपासण्याचं काम आणि या मतदारसंघातील मतदारांना न्याय देण्याचं काम आपल्याला आगामी कालावधीमध्ये करायचं आहे. महेंद्र शेठ आपल्याला या माध्यमातून मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. आता 2-3 महिने राहिलेत विधानसभेच्या दृष्टिकोनातून. जेवढे महायुतीच्या घटक पक्षाचे सगळे या ठिकाणी नेते मंडळी, मनसेचे आमचे जितेंद्र पाटील असतील, अविनाशजी असतील, नरेंद्र गायकवाड असतील, सगळेजण, shivsena तर माझं कुटुंब आहे, आम्ही एका परिवारातले सगळेजण, परंतु भारतीय जनता पक्षाने या कर्जत खालापूरच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने मला 3 टर्मला खूप मोठी साथ दिली, हे देखील नाकारता येणार नाही. मी तुम्हाला सांगतो, वसंत शेटनी सांगितलेलं गोष्ट खरी आहे. खरं तर कुठल्या गोष्टीला अडून बसली नाही कार्यकर्ते, कुठल्या गोष्टीला रुसवा फुगवा लग्नामध्ये चालतो ना, तो रुसवा फुगवा कुठल्याही प्रकारचा ठेवला नाही. आणि म्हणून मी जाहीरपणे काही गोष्टी बोलल्या तर त्याला वेगळ्या प्रकारची लहर देण्याचं काम, झालर देण्याचं काम आपण करता. मी तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये मी असेल, महेंद्र शेठ असेल किंवा माझे सगळे सहकारी असेल, तुम्हाला नक्कीच सन्मानाची वागणूक देईन. विकासात्मक कामाला तुम्हाला बरोबर घेऊन जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्हाला सांगतो, महायुतीच्या घटक पक्षाचे आमदार असेल, खासदार असेल, आमचे जिल्हा प्रमुख असतील संतोष, ही सगळी मंडळी या ठिकाणी नकारात्मक गोष्टीला थारा देणार नाही. सकारात्मक गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, कार्यकर्त्यांचं, खास करून ज्यांनी ज्यांनी दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. तुमच्या पुढे नमन करतो की आपल्या सगळ्यांच्या मेहनतीवरती पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये मला जाता आलं आणि तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये पुढचे 5 वर्ष मला काम करता येईल, म्हणून तुमचं मनस्वी सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद अप्पा. यानंतर एक निवेदन आणि पक्षप्रवेश आहेत, कृपया आपण व्यासपीठावरून कोणी उतरू नये, आपल्याला विनंती आहे. यानंतर मी रायगड जिल्हा औद्योगिक पेन्शन व वेलफेअर असोसिएशन आणि कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशन यांना विनंती करतो की आपण प्रमुख प्रतिनिधींसह लवकरात लवकर निवेदन देण्यासाठी.